परंपरेनं पुष्पाताईंकडे आलेली पैठणी जीर्ण झाल्याने जाळली तेव्हा त्यात 2 तोळे सोने आणि 16 तोळे चांदी निघाली होती. शनिवार वाड्याजवळील अगदी हाकेच्या अंतरावर आहे कसबा पेठेतला एकेकाळच्या पेशव्यांचे सावकार पटवर्धन दीक्षित यांचा वाडा. आता या वाड्यावर बंद झालेल्या मोठे मंगल कार्यालय ही पाटी आजही या वाड्याच्या दुःखद प्रवासाची आठवण करून देते. शनिवार वाड्यापासून तांबट हौदाकडे जाणाऱ्या रस्त्यावर डाव्या बाजूला हा वाडा आहे. गुहागरवरून प्रथम हरभट पटवर्धन वाईला आले. पुढे ते पुण्यात स्थिरावले. इथं त्यांनी सावकारी सुरू केली. हे पेशव्यांचे आजोळ देखील होते. वाड्याचा मुख्य दरवाजा दक्षिणेला आहे. तो वाड्याचं वैभव दाखवायला पुरेसा आहे. वाड्यात परस्पर जाण्यासाठी सरळ रस्ता आहे. मधल्या चौकात वाड्यात भोजनशाळा, मुदपाकखाना, मोठे दालन, होमशाळा, दुमजली वाड्याला वरतीही दालने होती. नोकर चाकर आश्रितांनाही खोल्या होत्या. आता मात्र अनेक वर्षांपासून रहिवासी भाडेकरू इथं वास्तव्याला आहे. अग्निहोत्राची दीक्षा घेतल्याने पेशवाईत पटवर्धन दीक्षित म्हणून हे ओळखले जाऊ लागले. दीक्षितांकडे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात होई. गणेशोत्सव महालात त्यावेळी काढलेली राजस्थानी शैलीतील चित्रे पानशेतच्या पुरानंतरही टिकून होती. वाड्यात नसलेली दीक्षितांची आताची पिढी मात्र घरातल्या घरात हे सण अजूनही साजरा करते. गणेशोत्सवात श्रीमंतांपासून ते सरदारांपर्यंत वाड्यात जेवणाच्या पंक्ती उठायच्या. 5 दिवस रोज 500 माणसे जेवायची. पेशव्यांच्या 150 पानांच्या पंक्तीत हात पातळ तुपात बुडवून दुसरा पदार्थ चाखण्याची पद्धत होती. ब्राह्मण भोजनात घरची यजमानीनच तूप वाढे. यजमानीनं नथ, पाटल्या, बिलवर हे दागिने परिधान करणे ही रीतच होती. इतकी सुबत्ता व वैभव त्या काळी होती. दीक्षितांचा घराण्याचा गणपती मोरगावचा. घरात पूजेची मूर्ती ही सोन्याची होती. या घराण्यातील पुष्पाताईंनी काही वस्तू जपून ठेवल्या होत्या. वाड्यात अनेक देवांची रंगीत चित्रे होती. ती आता राजा केळकर संग्रहालयात आहे. परंपरेनं पुष्पाताईंकडे आलेली पैठणी जीर्ण झाल्याने जाळली तेव्हा त्यात 2 तोळे सोने आणि 16 तोळे चांदी निघाली होती. वाईच्या भटभिक्षुकांचा चातुर्मासात दीक्षितांच्या वाड्यात रोज 50-50 माणसांच्या पंक्ती उठत. इथं कुणाला आश्रित म्हणून वागवले जात नसे. जिवाजीपंत खाजगीवाले यांनी डाव्या हाताने पंचपात्री वाकवली हा प्रसंग याच वाड्यात घडला. दीक्षितांची थोरली शाखा नाशिकला भद्रकाली इथं 8 चौकी वाडा बांधून राहिली. पानिपतच्या युद्धावेळी पेशव्यांना 9 लाख मोहरांचे कर्ज दिले म्हणून यांना नवलाखे दीक्षित असे नाव पडले. पानिपतच्या पराभवात कर्जफेड मात्र झाली नाही. कर्ज निवारण झाले नाही म्हणून या घराण्यातील पुरुषाने जिवंत समाधी घेतली. ती समाधी वाईला अद्यापही आहे. तिथेही वाडा होता, तो विकावा लागला. मूळ पुरुष हरभट दीक्षित यांची समाधी आजही पुण्यात ओंकारेश्वरजवळ आहे. काही वर्ष सावकारीत गेली, परंतु झालेल्या कर्जात हा वाडा गहाण टाकावा लागला. परातभर दागिने, सोन्या चांदीचे वैभव पाहिलेल्या दीक्षितांच्या वैभवाला उतरती कळा लागली. वाड्यातच मंगल कार्यालय सुरू केले. कुटुंब घटक समजल्या जाणाऱ्या भाडेकरूंकडून 8 आणे भाडे घेण्यास सुरुवात झाली. गहाण टाकलेला वाडा मात्र सोडवता आला नाही. सदाशिव दीक्षित यांना कर्ज दिलेल्या अमरावतीच्या दत्तात्रय मोटे यांनीच हा वाडा घेतला. 1933 साली वाड्यावर मोठे मंगल कार्यालय ही पाटी लागली. मोटे यांनी दुरुस्ती करून वाड्यावर तिसरा मजला चढवला व वाड्यातले दीक्षित वाड्याबाहेर राहायला गेले.
दीक्षितांनी सुरू केलेले कार्यालय मोटे यांनी पुढे चालू ठेवले. काही दिवस भारत हायस्कूलची प्राथमिक शाळा वाड्यात भरत होती. शनिवार वाड्याच्या बरोबरीनं बांधलेली वास्तू पुराच्या तडाख्यातून वाचून आजही उभी आहे. वाड्यात आता दीक्षित राहत नाहीत, पण वाड्याच्या वैभवाच्या खुणा आजही आहेत. ज्या श्रद्धेनं दीक्षितांनी हे पेशवेकालीन वैभव हाती दिले, त्याच श्रद्धेने ही वास्तू मोटे यांनी जतन केली आहे.